सर्व लिंगायत समाज बांधवांनी आपले मतभेद हेवेदावे बाजूला ठेवून सर्वांनी येत्या जनगणनेमध्ये धर्माच्या कॉलममध्ये लिंगायत अशी नोंद करावी, असं वक्तव्य बसव ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष अविनाश भोसीकर यांनी केलं. गेल्या अनेक दशकापासून लिंगायत समाजातील विविध संघटना आणि धर्मगुरू लिंगायत धर्माची संविधानिक नोंद आणि धार्मिक अल्पसंख्याक दर्जा मिळवण्यासाठी सातत्यानं संघर्ष करत आहे. गेल्या 9 वर्षापासून लिंगायत समन्वय समितीच्या नेतृत्वाखाली देशभरातील सर्व संघटना एकत्र येऊन महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा आणि दिल्ली इथं 24 भव्य महामोर्चे काढण्यात आले. या आंदोलनामुळे सरकारी दस्तऐवज, ऐतिहासिक पुरावे आणि धार्मिक नोंदींचा सखोल अभ्यास करून लिंगायत हा स्वतंत्र धर्म असल्याचं स्पष्टपणे नमूद करण्यात आलं. यामुळं येणाऱ्या जनगणनेमध्ये लिंगायत धर्मासाठी स्वतंत्र कॉलम ठेवण्यात यावं, महात्मा बसवेश्वर विकास महामंडळासाठी 1000 कोटींची तरतूद करून देण्यात यावी आणि इतर मागण्यांसाठी अखिल भारतीय लिंगायत युवा मंच बसव ब्रिगेडच्या वतीनं पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळेस बसव ब्रिगेडचे राष्ट्राध्यक्ष अविनाश भोसीकर, जिल्हाध्यक्ष अमित रोडगे, कार्याध्यक्ष बसवराज चाकाई, सचिव राहुल जत्ती आदींची उपस्थिती होती.
भाऊ, आज जी पत्रकार परिषद घेण्यात आली होती त्याच्या पाठीमागे तुमचा काय उद्देश होता बसव ब्रिगेडचा?
त्या ठिकाणी आम्ही आत्तापर्यंत देशपातळीवर जवळपास 26 महामोर्चे काढले आणि त्यामध्ये एकच आमची मागणी आहे की लिंगायत धर्माला संविधानिक मान्यता मिळावी, राष्ट्रीय स्तरावर अल्पसंख्याक दर्जा मिळावा, येणाऱ्या राष्ट्रीय जनगणनेमध्ये लिंगायतांसाठी स्वतंत्र कॉलम त्या ठिकाणी देण्यात यावा, Solapur येथील मंगळवेढा येथे महात्मा बसवण्णांचं राष्ट्रीय स्मारक व्हावं, या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही सातत्यानं लढत आहोत. येणाऱ्या 7 डिसेंबर रोजी या सगळ्या मागण्यांना घेऊन धाराशिव येथे देशपातळीवर लिंगायतांचा महामोर्चा त्या ठिकाणी होणार आहे. हाच या प्रेसचा उद्देश होता.
याच्या अगोदर एवढे बसव ब्रिगेडची आंदोलनं झाली, निवेदनं दिली, त्यात काही निघाला नाही का मार्ग?
नाही, अजूनही केंद्र सरकार आणि राज्य सरकारने लिंगायतांच्या कुठल्याही मागण्याकडे लक्ष दिलेलं नाही आहे. त्या ठिकाणी प्रत्येक, आता आपण हैदराबाद गॅझेट वगैरे सगळं म्हणतो, पण देशातले जेवढे गॅझेट आहेत त्या सगळ्या गॅझेटमध्ये लिंगायतांची स्वतंत्र नोंद आहे. सगळे विषय आहेत, गोष्टी आहेत, पुरावे आहेत, सुप्रीम कोर्टाचे निर्णय आहेत, संविधानामध्ये उल्लेख आहेत. एवढं सगळं असताना देखील देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा नरेंद्र मोदी साहेब असतील, हे 8 कोटी लिंगायताकडे बघायला तयार नाही आहेत. आणि आमचं त्यांना सातत्यानं मागणं आहे, कारण लोकशाहीची स्थापना महात्मा बसवण्णांनी केली, त्यांचे आम्ही अनुयायी आहेत. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही लोकशाही मार्गाने लढत राहणार आहे. आपल्या माध्यमातून त्यांना मी आवाहन करतो की लिंगायतांचा आपण अंत बघू नका. सगळ्या समाजाबद्दल तुम्ही एवढी गोडी निर्माण करता, आमच्या लिंगायताबद्दलच तुमचं काय एवढं द्वेष आहे, हे आपल्या माध्यमातून त्यांना मला विचारायचं.
तुमचं पुढचं पाऊल काय असेल मग याच्यात?
पुढचं निश्चित आम्ही लोकशाहीवर विश्वास ठेवणारे लोक आहोत, लोकशाही मार्गाने आंदोलन करूया. धाराशिव येथे 7 डिसेंबरला किमान 5 लाख लिंगायत जमणार आहेत आणि त्या शक्तीद्वारे येणाऱ्या काळामध्ये आम्ही या सरकारला आम्ही आमचा जाब विचारू.
महानगरपालिकेने बसव ब्रिगेडवर महात्मा बसवेश्वर पुतळ्याची सुशोभीकरणाची जबाबदारी दिली होती. ते काम कुठपर्यंत आलं आणि पुढं काय ठरवलंय तुम्ही?
जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं जे आपलं महात्मा बसवेश्वर चौक इथे जे सुरू आहे त्याचं काम जवळपास आता 60% आपलं काम संपलेलं आहे. आपली मागणी होती त्याच्यामध्ये की चबुतरा तो खराब झाला होता आणि त्याचं ऑडिटमध्ये त्यावेळेस आतले जे काही रॉड्स वगैरे होते गंजले होते. मग आम्ही मागणी केल्यानंतर तो पाडण्याचा निर्णय झाला. आता तो चबुतरा पूर्ण पाडलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये 7 ते 8 दिवसामध्ये ते चबुतऱ्याचं पूर्ण पाडलेलं पूर्ण त्याचा पाया खणून त्याचं पूर्ण काम सुरू होणार आहे. आणि माझी अपेक्षा आहे की ज्या पद्धतीनं आता महापालिका काम करते, महापालिकेच्या प्रशासनाने आतापर्यंत आपलं प्रचंड सहकार्य केलेलं आहे, पण आता थोडंसं याच्यात जर वेग घेतला तर बरं होईल. जर अपेक्षा अशी करतो की डिसेंबरच्या आत हे काम पूर्ण होईल.
मला वाटतं की महाराष्ट्रातील हा असा प्रयोग होता की कोणत्या तरी सामाजिक संघटनेला अशी जबाबदारी दिली होती, असा प्रयोग याच्या अगोदर झालेला नव्हता. मग आता तुम्ही स्वतः काय जबाबदारीने काम करताय तिकडे?
आता सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की तो महात्मा बसवेश्वर सर्कलला कुणीच बघायला तयार नव्हतं. आम्ही त्या जागेच्या पूर्ण त्या सुशोभीकरणाचा विषय असेल, त्यातलं आपण काय मटेरियल वापरणार आहे, कुठल्या पद्धतीचं काम करणार आहे, तिथं CCTV camera कसे असले पाहिजे, महात्मा बसवेश्वरांचा इतिहास बाहेर काढण्यासाठी तिथं म्युरल्स कसे असले पाहिजेत, त्या कुठल्या पद्धतीचं आपण तिथं आतमध्ये लोकांना वावरताना जागा यायला पाहिजे. एकंदरीत तिथं आल्यानंतर महात्मा बसवण्णाचा काळ, महात्मा बसवेश्वरांचा इतिहास तिथं आल्यानंतर त्या काळाचा फील त्याच्यामध्ये यायला पाहिजे आणि त्याची अनुभूती मिळायला हवी. अशा पद्धतीचं काम करून घेण्यासाठी मी काम करतो आहे. आणि यातून पुढं जे तिथं जे काही आपण CCTV camera असेल, त्यानंतर सुशोभीकरणाचा विषय असेल, या सगळ्या गोष्टीमध्ये आपण तिथं लक्ष देतो आहे आणि अगदी जमखमते आणि मजबूतीने काम करतो आहे. आणि आमचे स्थानिक आमदार विजयकुमार देशमुख आहेत, त्यांनी आम्हाला ह्याच्याबद्दल थोडंसं सहकार्य केलेलं आहे आणि आणखीन जे निधी कमी पडते त्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. त्याचबरोबर महापालिका प्रशासन, सगळ्यात महत्त्वाचं कारंजे साहेब असतील किंवा अकलोर मॅडम असतील, हे थोडंसं चांगल्या पद्धतीचं सहकार्य करत आहेत. आणि महात्मा बसवण्णा हे कुठल्या एका समाजाच्या नाही, संपूर्ण मानवजातीचा आणि सर्व जाती धर्माच्या पंथांना एकत्र आणणारे व्यक्तिमत्व आहे आणि आत्ता लोकांना त्यांचा इतिहास कळायला लागलेला आहे. ह्याच्यापेक्षा आनंद मोठा काय होणार आहे? आणि सगळ्याच जाती धर्माचे समाजाची लोकं आमच्यासोबत आज महात्मा बसवण्णाच्यासाठी काम करत आहेत. एवढंच बसव ब्रिगेडचं मोठं यश आहे आणि हा मोठा आनंद आहे.